अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज. तर आजच्या या व्हिडिओमध्ये अष्टलक्ष्मी दिव्याची पूजा कशी करायची आहे ते मी तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करणार आहे आणि त्याचबरोबर ऑर्डरचे दिवे पण आहेत.
याची पूर्ण व्हिडिओ नीट बघा, कारण नंतर मग प्रश्न येतील की काय कसं करायचं आहे. तर पूर्ण माझी एक रिक्वेस्ट आहे, फुल व्हिडिओ नीट बघा, तुम्ही नीट समजून घ्या पूजा कशी करायची आहे ते, स्किप करू नका. स्किप केलं की तुमच्याकडून मिस होईल काही, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा जर तुम्हाला पूजा कशी करायची आहे बघायचं असेल तर. तर हा जो दिवा आहे अष्टलक्ष्मी दिवा, हा माझा दिवा आहे जो माझ्या देवाऱ्यामध्ये बघितला असेल बऱ्याच जणांनी, भरपूर वेळा बघितला असेल. आणि हे तीन दिवे ऑर्डरचे आहेत, तर ह्याची पण पूजा याचसोबत मी करून घेणार आहे. या दिव्याची मी पूजा कशी करायची ते दाखवणार आहे आणि या दिव्यांना पूजणार आहे, म्हणजे हळद कुंकू अक्षता वगैरे, हळद कुंकू अष्टगंध वगैरे लावून. तर हा अँटिकमध्ये आहे बघा दिवा. तर ह्याची प्राईज आहे आठशे साठ रुपये आणि हा अखंड दिवा आहे, प्युअर ब्रासमध्ये आहेत दोन्ही पण. आणि मस्तपैकी अशा आठ लक्ष्म्या आहेत आणि मध्ये गणपती बाप्पा आहे. तर आणि हा पंधराशे पन्नासला आहेत. समोर ह्याला दोन असे मोर पण आहेत हे, हे बघा, तर असे छानपैकी असे मोर आहेत. तर चला आता पूजा कशी करायची ते बघूया. आणि त्याचबरोबर हे ऑर्डरचे तीन दिवे आहेत, तर हे पण मी पूजा करणार आहे. तर सगळ्यात पहिलं आपल्याला एक असं तामण किंवा मग मातीचं भांडं वगैरे घ्यायचं आहे. तर माझ्याकडे तामण आहे, ते मी घेतलेलं आहे. ह्याला पूर्ण आपल्याला हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. या तामणला पूर्ण हळदी लावून घ्यायचं, लेपन करून घ्यायचं आहे. हळदीच्या लेपनमध्ये तुम्ही ह्याची पावडर, चंदनची पावडर तुमच्याकडे असेल किंवा मग आपलं जे अष्टगंध असतं, पावडरचं अष्टगंध असतं, ते तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. आणि याच्यामध्ये गोमूत्र थोडं टाकायचं आहे आणि हळद असं मिक्स करून आपल्याला हे हळदीचं लेपन तयार करायचं आहे. उंबरट्यावर जसं आपण हळदीचं लेपन करतो तसंच आपल्याला याला पण हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे, पूर्ण सजवून घ्यायचं आहे. जेवढं तुम्हाला सजवता येईल तेवढं ह्या प्लेटला किंवा जे काही तुमचं तामान असेल किंवा काय मातीचं भांडं असेल, जेवढं सजवता येईल तेवढं सजवून घ्यायचं आहे. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. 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 ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात.
म्हणजे हे काय असं महत् म्हणजे इम्पॉर्टंट नाही की सजवायचं, आता आपल्याला असं छान वाटेल आणि देवीला पण छान असं वाटेल, त्यामुळे हे सजवून घ्यायचं आहे असं प्लेट. तर मी मस्त असं कुंकू लावून घेतलेलं आहे सगळीकडे बघा. त्यानंतर आपल्याला ही जी प्लेट आहे किंवा मातीचं भांडं जे असेल ते ठेवायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला थोड्या अक्षता ठेवायच्या आहेत. खाली दिवा असंच ठेवायचे नाही, तुमच्याकडं खाऊचं पान असेल तर ते पण तुम्ही ठेवू शकता. अक्षता थोड्या, त्यावर आपल्याला हळद कुंकू व्हायचं आहे. ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हां, आणि त्यानंतर आता हा दिव्याला आपल्याला हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे संपूर्ण दिव्याला. ज्या अष्टलक्ष्मी आहेत त्याला नाही लावायचं आपल्याला, बाकी सगळीकडं हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. आणि ज्या तुम्हाला जर आठ लक्ष्मींचे नावं माहिती असतील, म्हणजे गुगलवर भेटीला ज्यांना कोणा माहिती नसेल तर ती नावं पण घ्यायची आहेत सोबत पूजा करताना. ओम वीर लक्ष्मी नमः, ओम वीर लक्ष्मी नमः, ओम गजलक्ष्मी नमः, ओम गजलक्ष्मी नमः, ओम धैर्यलक्ष्मी नमः, ओम धैर्यलक्ष्मी नमः, ओम आदिलक्ष्मी नमः, ओम आदिलक्ष्मी नमः, ओम ऐश्वर्यलक्ष्मी नमः, ओम ऐश्वर्यलक्ष्मी नमः, ओम संतानलक्ष्मी नमः, ओम संतानलक्ष्मी नमः, ओम विजयलक्ष्मी नमः, ओम विजयलक्ष्मी नमः. तर अशी देवींची नावं पण आपल्याला आठ क घेतली तुम्ही किंवा देवीचा मंत्र तुम्ही तुमच्या तोंडामध्ये ठेवलात तरीही चालते. तर असं हळदीचं लेपन आता करून झालेलं आहे बघा. असं आपल्याला हळदीचं लेपन करून घ्यायचं, म्हणजे इथून पुढून आणि या साईडने गोल असं, फक्त अष्टलक्ष्मीला आपल्याला हळदीचं लेपन नाही लावायचं आहे. ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. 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 ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात.
अरे इथं हे लेपन करायचं राहिलं, पूर्ण दिव्याला आपल्याला लेपन करायचं आहे. खाली मी करायचं विसरले. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. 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 ओम महालक्ष्मीच विद्महे. मस्त असा सजवून घ्यायचा आहे. हळदीचं लेपन केलं आणि त्यावर मी कुंकू लावलेलं आहे. लांबून मी दाखवते. तर हा मोठा एवढा दिवा आहे, दाखवू नाही शकत पूर्ण. हां दिसतंय बघा. असं मस्त असं सजवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं ठेवायचं आहे मध्ये या प्लेटमध्ये. तर आता सजवून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला फुलं व्हायची आहेत. शेवटीला आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. त्याच्यानंतर कधी पण आपल्याला दिवा लावताना दोन वाती एक करून दिवा लावून घ्यायचा आहे. एक वातीने नाही लावायचा दिवा निरांजन, तर दोन वाती अशा केलेल्या आहेत एकत्र. ओम महालक्ष्मीच विद्महे ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. तर हे दिव्यामध्ये लावण्यासाठी विक होल्डर पण आहे. तर हे पण <clears throat> हे पण अवेलेबल आहे. ऐंशी रुपयाला एक हे विक होल्डर आहे, प्युअर ब्रासमध्ये आहे. तर हे हे लावल्याने इथे जे समोर आहे दिव्यामध्ये दिसतंय तुम्हाला, इथे असं काळं नाही होत समोरच्या बाजूने, तर हे मधोमध असं राहतं. तर आता बघा इथे दिवा प्रज्वलित करून घेतला आहे. आता तुम्ही म्हणाल की मधी ज्या देव्या आहेत त्यांना हळद कुंकू लावलेलं नाही आहे. तर हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला हळद कुंकू लावून घ्यायचा आहे सगळ्या देव्यांना, आठी देव्यांना आणि आठ देव्यांचे नावं घ्यायचे आहे. ओम वीरलक्ष्मी नमः, ओम गजलक्ष्मी नमः, ओम धान्यलक्ष्मी नमः, ओम आदिलक्ष्मी नमः, ओम ऐश्वर्यलक्ष्मी नमः, ओम संतानलक्ष्मी नमः, सो ओम ऐश्वर्यलक्ष्मी नमः. ओम विजयालक्ष्मी नमः. आता कुंकू लावून घ्यायचं आहे परत. ओम वीरलक्ष्मी नमः. ओम गजलक्ष्मी नमः. ओम आदिलक्ष्मी नमः. ओम धान्यलक्ष्मी नमः. ओम ऐश्वर्यलक्ष्मी नमः. ओम संतानलक्ष्मी नमः. ओम ऐश्वर्यलक्ष्मी नमः. ओम विजयलक्ष्मी नमः. तर झालेलं आहे असं पूजा. आणि याच्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे आणि देवीला प्रार्थना नमस्कार करून प्रार्थना करायची आहे. तर बघा, इथे ऑर्डरचे जे दिवे आहेत त्यांची पूजा करून झालेली आहे आणि हा आहे माझा दिवा. याची मी पूजा मगाशी दाखवली कशी करायची आहे ते.